सात. पंढरपूर सोलापूर मतदारसंघ. पंढरपूर या मतदारसंघामध्ये यावेळेस भाजपचे समाधान आवताडे हे एक उमेदवार असून त्यांच्याविरुद्ध काँग्रेसचे भगीरथ भालके आणि शरद पवार गटाचे अनिल सावंत असे तीन उमेदवार उभे आहेत. आता यामध्ये दोन हजार एकोणीसला जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये भारत भालके हे राष्ट्रवादीचे नव्वद हजार सातशे सत्त्याऐंशी मतांनी विजयी झाले होते आणि सुधाकर परिच परिचारक हे भाजपचे होते, यांना शहात्तर हजार चारशे सव्वीस इतकी मतं मिळाली होती त्यावेळेस. पण दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा ही पोट एकवीसमध्ये पोटनिवडणूक ही घडली तर या पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडे हे एक उमेदवार होते, यांना भाजपचे एक लाख नऊ हजार चारशे पन्नास इतकी मतं मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे भगीरथ भालके होते त्यांना एक लाख पाच हजार सहाशे सतरा इतकी मतं मिळाली. म्हणजे एक चार हजार मतांनी हे समाधान आवताडे आमदारपदी निवडून आलेले होते. आणि आता या निवडणुकीमध्ये परत भगीरथ भालके आणि समाधान आवताडे यामध्ये ही परत निवडणूक होत आहे. परंतु त्यामध्ये एक तिसरा उमेदवार अनिल सावंत शरद पवार गटाचे हे आल्यामुळं या निवडणुकीमध्ये थोडीशी रंगत आलेली आहे. या मतदारसंघामध्ये प्रकल्प बाधिकाचे प्रश्न, शहराची हद्दवाढ ही झाल्यानंतरही सुविधा अद्यापपर्यंत काही लोकांना मिळालेल्या नाही. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा ऊस दराचा आहे, तोही पण अजून काही लोकांना व्यवस्थितपणे ऊस मिळालेला असं काही म्हणता येत नाही आहे, तो एक भाग आहे. तर अशा या बाबी या मतदारसंघामध्ये. आता पंढरपूर तालुक्यातील पस्तीस गावं आहेत, त्या पस्तीस गावामधील पाण्याचा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर पंढरपूर तालुक्यातील एम आय डी सी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे पंढरपूर या मतदारसंघामध्ये. त्यानंतर पंढरपूर शहर शहराचा विकास आराखडा तो एक महत्त्वाचा. आणि या शहरामधील दोन्ही जे शहर आहेत, मंगळ मंगळवेढा आणि पंढरपूर, या दोन्ही शहरातील अंतर्गत शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही महत्त्वाचा आहे. आणि या शहरामध्ये वाढते अतिक्रमणं, पार्किंगचा प्रश्न, वाहतूक कोंडी आणि इतर जी बजबजपुरी गटाराचा प्रश्न आहे वगैरे, तर हे सगळे प्रश्न, स्वच्छतेचा मूलभूत जे प्रश्न आहेत ते अद्यापही तसेच आहेत. म्हणजे व आमदार निवडून जाऊ नये काही प्रश्न सुटलेले नाही आहेत. त्यानंतर प्रकल्प जे बाधितांचे प्रश्न आहेत तो एक महत्त्वाचा मुद्दा, शहराच्या हद्दवाढीचा एक महत्त्वाचा मुद्दा, त्याच्यानंतर एम आय डी सीचा प्रश्न एक महत्त्वाचा आहे. कारण दहा बारा वर्षात या मतदारसंघात एकही मोठा उद्योग आलेला नाही आहे. म्हणजे असं आमदार तर निवडून जातात, मग करतात काय? तर आता येथे या मतदारसंघामध्ये एक दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारत भालके यांनी सुधाकर परिचारक यांचा पराभव करून एक हॅट्रिक साधली होती, पण भारत भालके यांचं नि निधन झालं. त्यामुळं दोन हजार एकवीसला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये ह्या भारत भालके यांचे चिरंजीव जे होते भगीरथ भालके, परंपरेनुसार त्यांच्या घराण्यातच मुलालाच उमेदवारी द्यायची, त्यानुसार काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली. आणि काँग्रेसने उमेदवारी त्यांना दिल्यानंतर परिचारकच्या मदतीने आवताडे आमदार बनले. त्यांना या परिचारक आहेत यांनी सहकार्य केलं. पण यंदाची जी निवडणूक आहे ही अतिशय व्यवस्थित निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये एक वेगळे वेगळे पक्ष आल्यामुळं एक लक्षात राहील अशी निवडणूक ही होणार आहे आणि एक वेगळाच उमेदवार यावेळेस निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण यावेळेस काँग्रेसची उमेदवारी भगीरथ भालके यांना मिळाली. त्यानंतर शरद पवार गटानं पण तानाजी सावंत यांचं पुतणे अनिल सावंत यांना उमेदवारी दिली. त्यानंतर परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये समझोता झाल्याने भाजप भाजपकडून आवताडेच राहिलेत. त्यानंतर मन मनसेकडून दिलीप धोत्रे हे निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं या चौरंगी निव लढतीमध्ये जो निकाल लागणार तो अतिशय वेगळ्या पद्धतीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. कारण या पंढरी नगरीमध्ये पंढरपूर मतदारसंघामध्ये आता काँग्रेस, शरद पवार गट आणि त्यात मनसे हे सगळे एकत्र आल्यामुळं एक वेगळाच प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि तो प्रश्न म्हणजे असा की या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचं जे समाधान आवताडे यांचं जे तीन हजाराचं मताधिक्य होतं ते मताधिक्य कायम राहून ते निवडून येण्याची शक्यता जरी असली तरीही अनिल सावंत हे शरद पवार गटाचे जे आहेत हे काय चमत्कार करतात त्यावर बरंच अवलंबून आहे. कारण भगीरथ भार भा भालके यांना हा शह शरद पवार गटाने दिलेला आहे. नियमाप्रमाणे येथे अनिल सावंत यांना उमेदवारी द्यायला नव्हती पाहिजे शरद पवार गटाने, कारण महाविकास आघाडीचा जो मंत्र आहे तो शरद पवार गटाने पाळलेला नाही. त्यामुळं आता भगीरथ भालके हे दोघांच्या भांडणामध्ये निवडून येऊ शकतात किंवा हे अनिल सावंत निवडून येऊ शकतात किंवा आपले समाधान आवताडे निवडून येऊ शकतात, हे सांगणं यावेळेस तर देखील कठीण झालेलं आहे. कारण परिस्थिती अशी आहे कारण परिस्थिती अशी आहे की येथे जी निवडणूक झाली ती निवडणूक फार वेगळ्या प्रकारची झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल हे काही सांगता येत नाही. म्हणजे अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तेव्हा आज कोणता उमेदवार निवडून येईल हे जरी सांगता येत नसलं तरीही हे अनिल सावंत शरद पवार गटाचे हे पुढे निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त झालेली अशी एक माहिती होती. कारण दिलीप धोत्रे हे किती मतं खातात आणि कशा पद्धतीने हे होईल हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे लोक बघत असतात, लाखो लोक बघत असतात. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या मतदार स संघामधून एक कॉमेंट करून येथे कोण उमेदवार निवडून येईल याचीही कॉमेंट करून आम्हा या मतदारसंघामधून सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलवर येणाऱ्या जाहिराती पण बघत जा. मस्त जाहिराती असतात आणि त्या संपूर्ण जाहिराती जर बघितल्या तरी एक मनोरंजन तुमचं चांगल्या पद्धतीचं होऊ शकतं. तर या चॅनलला जास्तीत जास्त A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.